नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Anil Mahapure Study Studio या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, गुरे आणि गुराखी यावर आधारित प्रश्न आपल्याला बरेचसे एक्झाममध्ये बघायला मिळतात. अगदी पोलीस भरतीपासून तर सरळ सेवा, MPSC अशा एक्झाममध्ये सुद्धा या प्रकारचे प्रश्न आपल्याला बघायला मिळतात. अशा प्रकारचे प्रश्न आपण अगदी काही सेकंदमध्ये कसे सॉल्व्ह करणार आहोत ते आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचं, चॅनलला शेअर करायचं आणि सबस्क्राईब करायचं. बघा मित्रांनो, पहिला प्रश्न तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. बघा, एका शेतात काही गायी व काही गुराखी आहेत. जर गायी व गुराख्यांच्या पायांची संख्या ही 140 असेल व त्यांच्या डोक्यांची संख्या ही 45 असेल तर गायींची व गुराख्यांची संख्या ही किती? बघा मित्रांनो, आपल्याला इथं गायीची संख्या आणि गुराख्यांची संख्या दोन्हीची संख्या विचारली आहे. कधी कधी आपल्याला फक्त गायींची संख्या विचारली जाऊ शकते तर कधी गुराख्यांची संख्या विचारली जाऊ शकते. या प्रश्नामध्ये आपल्याला दोन्हीची संख्या काढायची आहे. आता हा प्रश्न कसा सॉल्व्ह करणार? बघा मित्रांनो, फॉर्म्युल्यानुसार सुद्धा हा प्रश्न आपण सॉल्व्ह करू शकतो आणि विदाऊट फॉर्म्युल्यानुसार सुद्धा हा प्रश्न सॉल्व्ह करू शकतो. आता बघा मित्रांनो, अशा प्रकारचा प्रश्न दिसला, सर्वप्रथम आपण काय करायचं बघा, सर्वप्रथम तर आपण पहिले पायांची संख्या बघून घ्यायची. बघा मित्रांनो, आता इथे लक्षात ठेवा मित्रांनो, कोणत्या प्राण्याला 4 पाय असतात आणि कोण्या प्राण्याला 2 पाय असतात हे लक्षात ठेवा. ठीक आहे. आता गाय हा प्राणी आहे, याला 4 पाय असतात हे सर्वांना माहीत आहे. त्यानंतर गुराख्याला म्हणजे जो गुरे चारतो त्याला 2 पाय असतात. ठीक आहे मित्रांनो, हे तुमच्या लक्षात असेल आणि हे सर्वांना स्वाभाविकच आहेत, माहीत आहे. आता बघा, हा प्रश्न कसा सॉल्व्ह करायचा. पहिले पायांची संख्या घ्यायची मित्रांनो, आपल्याला किती दिले 140, ते 140 लिहून घ्यायची. कशा प्रकारे सॉल्व्ह करताय प्रश्न मी लक्ष द्या. त्यानंतर पुढील प्रश्न हे तुम्ही विदाऊट व्हिडिओ पाहता म्हणजे व्हिडिओ स्टॉप करून सुद्धा सॉल्व्ह करू शकता. याला काय करायचं मित्रांनो, हाफ करून घ्यायचा. आता याला हाफ करायचं म्हणजे याला 2 आपण भाग द्यायचा. आता 140ला जर आपण 2 न भागलं तर आपल्याकडे उत्तर काय येतं मित्रांनो, 70 येतं. ठीक आहे, बघा बे साती 14 आणि हा 0, तर आपल्याकडे उत्तर काय आलं 70. आता हे जे 70 उत्तर आलं मित्रांनो, यामधून डोक्यांची संख्या मायनस करायची. आपल्याला प्रश्नामध्ये एकूण किती डोक्याची संख्या दिली आहेत मित्रांनो, 45 दिली आहेत. तर आपण काय करूया, या 70 मधून हे 45 मायनस करायचे. आता 70 मधून आपण 45 मायनस केले तर आपल्याकडे काय उत्तर येतं मित्रांनो बघा, 45 मधून 70 गेले, 70 मधून 45 गेले तर आपल्याला किती मिळतात मित्रांनो, 25 मिळत आहेत. ठीक आहे, त्या प्रश्नाचं उत्तर 25 आलं. म्हणजे बघा मित्रांनो, 25 हे काय असणार आहेत, ह्या पॉईंट इथे तुम्ही लक्षात ठेवा. 25 हा नेहमी जे आपण काढणार आहेत हा 4 पायाचा प्राणी असणार आहेत. मग तो कोणताही असो, गाय असो, म्हैस असो किंवा कोणतंही चारचाकी वाहन असो, याच प्रकारच्या प्रश्नामध्ये आपल्याला वाहन सुद्धा विचारले जातात. चारचाकी वाहन सुद्धा असतं, ते 4 पायाचं असतं. म्हणजे त्या त्या तिथे आपल्याला त्या शेतामध्ये एकूण किती गायी असणार आहे, 25. आता 25 ऑप्शन असणार आहे. ऑप्शन बघा मित्रांनो, इथे सुद्धा 25 दिसत आहेत, इथे सुद्धा 25 दिसत आहेत. याचा अर्थ आपले हे दोन ऑप्शन तर इथे इझिली असे कट होऊन जाणार आहेत, परंतु आपण पूर्ण पद्धतीने उत्तर काढणार आहेत. आता काय करायचं मित्रांनो, आपल्याला 4 पायाचे प्राणी एकूण 25 तर मिळाले, तर आता आपल्याला गुराखी कसे काढणार? गुराखी काढण्यासाठी मित्रांनो एकूण डोक्याची संख्या आपल्याला जे दिलेली असते, म्हणजे एकूण डोक्याची संख्या किती दिली आहे 45, यामधून आपण गायींची संख्या मायनस करायची आहे. म्हणजे यामधून आपण गायीची 25 संख्या मायनस केली तर आपल्याला काय उत्तर मिळतं 20, म्हणजे तिथे 20 हे गुराखी असणार आहेत. आता बघा मित्रांनो, आपण इथून 45 मधून हे 25 का मायनस केले बघा, गाईला 4 पाय असू शकतात, गुराख्याला 2 पाय असतात, ठीक आहेत, परंतु गाईला सुद्धा एकच डोकं असतं आणि गुराख्याला सुद्धा एकच डोकं असतं. म्हणून आपण एकूण डोक्याच्या संख्या म्हणून एकूण गाईची जी एकूण 25 गाई होतात, 25 डोके होते मायनस केले, त्यामुळे आपल्याला 20 गुराखे मिळाले. आता हे उत्तर आपलं बरोबर आहे का आपण ते सुद्धा चेक करूयात. आता बघा मित्रांनो, गुराख्याला किती पाय असतात? एका गुराख्याला 2 पाय असतात. आपले एकूण गुराखे किती आले? 20. म्हणजे आपण गुराख्याचे पाय जर मोडले 20 गुणेला 2 केलं तर आपल्याला किती मिळतात? त्याचा एकूण 40 पाय मिळत आहेत. आता बघा मित्रांनो, आपल्याला एकूण गाई किती मिळाल्या आहेत? 25. गाईला एकूण पाय किती असतात? 4. आता 25 गुणेला 4 केलं तर आपल्याला 25 चौक 100 मिळतात. यांची एकूण टोटल बघितली मित्रांनो, गाईचे एकूण 100 पायात आले आणि गुराख्याचे एकूण 40 पाय आले, तर याची टोटल केली तर आपल्याला एकूण पाय किती मिळत आहेत? 140 मिळत आहेत. जे की आपल्या प्रश्नामध्ये सुद्धा पायांची संख्या किती दिली होती इथे बघा 140 दिले होते, म्हणजे आपलं उत्तर सुद्धा हे बरोबर आहे. मी तुम्हाला उत्तर सुद्धा चेक करून सांगितलं मित्रांनो आणि सोडवायचं कसं हे सुद्धा सांगितलं आहे. आता या प्रश्नाहून नसून समजलं तर आपण पुढील प्रश्न घेऊया, त्यानुसार तुम्हाला हे नक्की समजेल. जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला शेअर करायचा आणि सबस्क्राईब करायचा आहे. बघूया पुढील प्रश्न. बघा मित्रांनो, आपला दुसरा प्रश्न आहे त्याच प्रकारचा आहे, परंतु तिथे आपल्याला गाय आणि गुराखी दिली होती, इथे आपल्याला चार चाकी वाहने दिले आहेत. बघा प्रश्न काय म्हणतो, एका रस्त्यावर काही चार चाकी व काही दोन चाकी वाहने उभी आहेत, त्या सर्वांचे चाके मोजल्यास आपल्याला एकूण 86 भरतात व तोंड मोजल्यास 28 भरतात, तर तेथे एकूण चार चाकी वाहने किती? आपल्याला चार चाकी वाहन विचारले आहे. त्याच पद्धतीने हा प्रश्न सोडवायचा आहे मित्रांनो, पण लक्षात ठेवा इथे चार चाकी वाहने आणि दोन चाकी वाहने कोणती असतात हे आपल्याला माहीत असणे खूप आवश्यक आहे. आता वाहन म्हटलं तर मित्रांनो त्या वाहनाला तर तोंड एकच येणार आहे, प्रत्येक वाहनाला एकच तोंड असतं. आता सोडवायचं कसं बघा, आपल्याला एकूण चाकी किती दिली आहेत, सर्वप्रथम तर चाक लिहून घ्यायची. बघा आपल्याला तिथे आपल्याला पाय दिले होते, इथे आपल्याला चाक दिले आहेत, ते चाकी आपण लिहून घेऊ. आपल्याला चाकं दिले आहेत 86, याला काय करायचं, हाफ करून घ्यायचं म्हणजे दोनने भागायचं. जर आपण याला दोनने भागलं, बेचोक 8 बेत्रिक 6, हे आपल्याला किती मिळतात मित्रांनो, 43 मिळत आहेत. ठीक आहे, 43 मिळतात. आता हे 43 काय असणार आहेत मित्रांनो, लक्षात ठेवा, 43 हे 43. आता 43 मधून आपण काय करूयात, एकूण बघा 43 मधून एकूण डोक्याची संख्या मायनस करायची. बघा त्यांना एकूण किती डोके होते, 28. हे जर आपण 43 मधून 28 मायनस करायचे, बघा 43 मधून जर आपण 28 मायनस केले तर आपल्याला काय उत्तर मिळतं, तर 15 उत्तर मिळत आहेत. तर तिथे बघा मित्रांनो आपल्याला एकूण चारचाकी वाहने किती होती, तर 15 होती. तर या प्रश्नाचं योग्य ते उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 15. बघा आजचा आपला तिसऱ्या क्रमांकाचा प्रश्न आहे, एका शेतात काही बकऱ्या व कोंबड्या आहेत, त्यांच्या पायांची संख्या ही 80 आहेत व डोक्यांची संख्या 30 असेल तर कोंबड्यांची संख्या किती? या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ स्टॉप करायचा आहे आणि तुम्ही सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघा आता आशा करतो की तुम्ही हा प्रश्न सोडवला असेल. काय करायचं मित्रांनो, सर्वप्रथम तर पायांची संख्या घ्यायची, पायांची संख्येला आपण निंबट करून घ्यायचं. पायांची संख्या आपल्याला दिली आहेत 80, याला काय करायचं, 2ने भागायचं. याला जर आपण 2ने भागलं तर आपल्याला काय उत्तर मिळतं, 40.
आता हे जे 40 उत्तर मिळालं यामधून काय करायचं मित्रांनो, एकूण डोक्यांची संख्या मायनस करायची. आपल्याला एकूण डोक्यांची संख्या किती दिली आहे? 30 दिली आहेत. म्हणून आपण काय करूया, 40 मधून 30 मायनस करूया. 40 मधून 30 मायनस केलं तर आपल्याला काय उत्तर मिळतं? 10 उत्तर मिळतं. नेहमीसाठी लक्षात ठेवा मित्रांनो, जे की आपलं उत्तर येतं ते हे 4 पायाचा प्राणी असतो किंवा 4 चाकी वाहन असतं, तर 10. तर आपल्याला कोंबड्याची संख्या विचारली आहेत, परंतु आपण इथं काय काढलं मित्रांनो, एकूण आपल्याला 10 बकऱ्या मिळाल्या. आता कोंबड्याची संख्या कशी काढणार, तर एकूण डोक्यामधून बघा आपल्याला एकूण डोके किती दिले आहेत? 30. एकूण डोक्यामधून एकूण बकऱ्यांची संख्या मायनस करायची. एकूण बकऱ्यांची संख्या किती आली आहे? 10. 10 मायनस करूयात. 30 मधून 10 गेले तर आपल्याला काय उत्तर मिळतं मित्रांनो? 20 उत्तर मिळत आहेत. म्हणजे तिथे आपल्याला एकूण किती कोंबड्या असणार आहेत तर 20, जे की आपल्याला ऑप्शन क्रमांक 2 मध्ये अशा प्रकारचं उत्तर दिसतं. आता आपण चेकआउट सुद्धा करूया मित्रांनो या प्रश्नामध्ये की आपलं उत्तर बरोबर आहेत का. आपली एकूण पायांची संख्या किती आहेत? 80. याची एकूण पायाची संख्या 80 आली पाहिजे. आता बघा एका बकरीला 4 पाय असतात, आपले एकूण बकऱ्या किती आल्या मित्रांनो? 10. आता 10, एकूण 10 बकऱ्या आल्या आहेत, एका बकरीला 4 पाय असतात, तर एकूण बकऱ्यांचे पाय आपले किती मिळाले आहेत आपल्याला? 40. ठीक आहे. एका कोंबडीला किती पाय असतात मित्रांनो? एका कोंबडीला पाय असतात 2. आपल्याला कोंबड्या किती मिळाल्या आहेत? 20. तर आपण इथं 20 गुणिला 2 करूयात. 20 गुणिला 2 केलं तर हे आपल्याला किती मिळत आहे? 40. आता बघा आपल्याला एकूण बकऱ्यांच्या पायाची संख्या 40 मिळाली आणि कोंबड्याच्या पायांची संख्या 40 मिळाली. जर आपण 40 अधिक 40 केलं तर हे आपलं उत्तर काय मिळत आहे मित्रांनो? 80. म्हणजे तिथून एकूण किती पाय असणार आहेत? 80, जे की आपल्याला प्रश्नामध्ये सुद्धा पायांची संख्या ही 80 दिली आहे. चला तर मित्रांनो बघूया पुढे. बघा मित्रांनो हा सुद्धा प्रश्न त्याच प्रकारचा आहे, परंतु जरासा वेगळा आहे. जर का आपल्याला पायांची संख्या दिली आणि डोक्यांची संख्या नाही दिली तर आपण प्रश्न कसा सॉल्व्ह करणार ते सुद्धा मी तुम्हाला ह्या प्रश्नामध्ये सांगणार आहे. बघा प्रश्न वाचतो. एका प्राणी संग्रहालयात जेवढे ससे आहेत तेवढेच बदक आहेत, त्या सर्वांचे एकूण पाय हे 108 असल्यास त्यापैकी ससे किती? आता बघा जेवढे ससे तेवढेच बदक आहेत. आता बघा इथे बघा आपल्याला या प्रश्नामध्ये डोके न देता फक्त पायांची संख्या दिली आहे, तर हा प्रश्न कसा सॉल्व्ह करणार? हा प्रश्न सुद्धा एक जे आहे. बघा जेवढे ससे तेवढेच बदक आहेत, मग आपण काय करूयात, ससे एक्स मानूया आणि बदक सुद्धा एक्स मानूया. आता बघा मित्रांनो सस्याला किती पाय असतात? 2 पाय असतात, तर बदकाला एकूण 4 पाय असतात. तर आपण काय करणार आहेत, 2 गुणिला एक्स अधिक 4 गुणिला एक्स याची एकूण संख्या किती दिली आहेत आपल्याला? 108 दिली आहेत. बघा बदकाला एकूण किती पाय आहेत? 2 आणि सस्याला एकूण पाय किती? 4. जर आपण काय केलं 2x plus 4x याची एकूण पायाची संख्या किती दिली आहे आपल्याला? 108. आता याची आपण बेरीज केली 4 आणि 2 6, म्हणजे हे आपल्याला मिळतात 6x बरोबर 6x साठी आपल्याला किती दिलं आहे? 108. तर एक्सची व्हॅल्यू आपण काढून घ्यायची. 108 भागेला आपण 6 केलं, बघा 6 1 6 6 8 48, म्हणजे एक्सची व्हॅल्यू आपल्याला किती मिळाले आहेत? एक्स. म्हणजे आपण बदकं एक्स ठेवले होते, एक्सच्या जागी आपण 18 ठेवूयात आणि ससेसुद्धा एक्स ठेवले होते, एक्सच्या जागी 18 ठेवूयात. म्हणजे आपल्याला एकूण ससे किती मिळालेत? 18 आणि एकूण बदकं किती मिळालेत? 18. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? 18, जे की ऑप्शन क्रमांक 2 मध्ये अशा प्रकारचं उत्तर आपल्याला बघायला मिळतं. बघा मित्रांनो इथं आपल्याला डोक्याची संख्या दिलेली नसते, जर डोक्याची संख्या दिलेली असती तर आपण आधीप्रमाणे काढलं असतं, परंतु डोक्याची संख्या नाही दिली आहेत म्हणून या प्रकारे या प्रश्नाचं उत्तर आपण सॉल्व्ह करू शकतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. Thank you.